नमस्कार, मी Snehalata, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता पावसाचे दिवस आहेत, पावसाळ्यामध्ये छान गार वातावरण असतं. पाऊस पडत असताना आपल्याला भजी वडे काहीतरी असं गरम गरम काहीतरी खावंसं वाटतं. तर बाहेरून आणण्यापेक्षा आपण घरी केलेले कधीही चांगले. म्हणून मी आज आलू ब्रेड पॅटीस बनवणार आहे आणि थोडीशी वडीसुद्धा करणार आहे त्या जोडीला. तर आपल्याला एकाच बॅटरमध्ये आणि एकाच साहित्यामधून, त्याच साहित्यामधून आपल्याला दोन पदार्थ करायचे आहेत. तर आता बघूया थोड्या वेळात, मी साहित्य सगळं तुम्हाला दाखवते आणि मी रेसिपीला सुरुवात करते. तर आलू पॅटीस बनवण्यासाठी मी ते बटाटे घेतलेत. तर 7 बटाटे आहेत आणि हे पाव किलोपेक्षा थोडी जास्त आहेत. आता मी हे उकडून सोलून ठेवलेत. तर आता हे हातानेच असे स्मॅश करून घ्यायचे, म्हणजे फोडून घ्यायचे, तुकडे करायचे. स्मॅशरने करायचं नाही कारण त्याचा लगदा होतो. तर मी आता हे असं हाताने सगळे फोडून घेते, म्हणजे खायलाही छान लागतात. साफ लगदा झालेलं जे असतात ना ते वडे किंवा पॅटीस बरे नाही लागत खायला, एकदम ओलसर भाजी होते. आता हे मी सगळे बटाटे कुस्करून घेतलेत. तर त्यासाठी मसाला करायचा आहे आपल्याला, त्यासाठी वाटण लागणार आहे. आणि हे आहे लसूण, आलं आणि मिरची. तर हे आधी मी मिक्सरमध्ये वाटणार आहे. आलं आहे बघा, 1 इंचापेक्षा जास्त आलं आहे, थोडी लसूण आहे आणि मिरची आहे. तर हे मी सगळं आता मिक्सरमध्ये घालते आणि थोडंसं जिरं घालते. हे बघा, छोटा चमचा भरून जिरं घेतले. आणि हे धणे आहेत थोडेसे, आपल्याला भरड वाटून घ्यायचे. धणे आणि जिरे घातल्याने खूप छान स्वाद येतो. आणि थोडीशी कोथिंबीर घेते मी. कोथिंबीर नाही घेतली तरी चालेल कारण आपण वरून घालणार आहोत, पण मी थोडीशी घेते. आणि हे देठासहित घ्यायचे आहेत. वाटपामध्ये किंवा चटणीमध्ये आपण देठासहित कोथिंबीर घ्यायची, देठाने खूप छान स्वाद असतो, ती फेकून द्यायची नाही. आणि ह्याच्यामध्ये पाणी घालायचं नाही आहे, हे असंच कोरडं वाटायचं आहे आणि जाडं भरडं वाटायचं आहे, बारीक करायचं नाही. तर मी आता पाणी न घालता हे वाटून घेते. आता हे बघा, मी वाटून घेतले, पाणी न घालता असं भरडच वाटले. तर हा मसाला आपला तयार झाला. आता आपण भाजी करायला घेऊया. आता मी पॅन ठेवलं गॅसवर आणि तेल घातले मी. हे बघा, पसरले तेल, त्यामुळे जास्त वाटत असेल. हे बघा, इतकंच आहे तेल. सगळ्यात आधी मी थोडी मोहरी घालते. तेल चांगलं तापले, मोहरी आता तडतडते. मी आता त्यामध्ये थोडी कढीपत्त्याची पानं घालते आणि फोडणी आपली झाली आहे. आता लगेचच त्यामध्ये ही जी भरड केलेली आहे आपण, ते हा मसाला सगळा त्यामध्ये घालून घ्यायचा. गॅस एकदम कमी ठेवायचा आहे, ते जळून जाईल. आणि चांगलं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये, त्याचा कच्चेपणा गेला पाहिजे यासाठी.
हे असं जाडं भरडं धणे जिरे पावडर वगैरे घालून केलं ना, तुमच्याकडे जर अख्खे धणे किंवा जिरे नसेल तर पावडरसुद्धा घालू शकता. हे बघा, तेल सगळं शोषून घेतलं आहे मसाल्याने. आणि हे आता आपलं करून झालं. त्यामध्ये थोडी हळद घालते आणि मीठ घालते. आपल्याला अंदाजाने किती लागेल तेवढं मीठ घ्यायचं आहे. आणि गॅस एकदम कमी ठेवलं आहे. मी आता थोडं बंद करते कारण कोरडं झालं ते मिश्रण. हे सगळं आता मसाला मी परतून घेतलं, त्याचा कच्चेपणा सगळं गेलं आहे. मी आता त्यामध्ये बटाटे घालते. हे आपण बटाटे कुस्करून ठेवले होते ते आता घालायचे यामध्ये. या भाजीचा खूप छान असं वास येतो, भरभर पसरलं आहे. आणि असा मसाला टाकून केला ना खूप छान स्वाद येतो. आता आपली ही भाजी तयार झाली आहे बघा, सगळं एकजीव झाले. मीठ अंदाजाने घेऊन आपल्याला चाखून बघून नंतर परत पुन्हा जर हवं असेल तर मीठ घालायचं. तर ही भाजी माझी तयार झाली आहे. आणि आता आपण बेसनचं बॅटर तयार करायचं आहे. हे बघा, अशी भाजी अशी छान. बटाट्याचे जर तुकडे तुम्हाला मोठे वाटत असेल असे चमच्याने असं फोडून घ्यायचे आणि भाजी आपली तयार करायची. हे बघा, आता मी हे भाजी थंड करायला ठेवायची आहे, गरम गरम घ्यायची नाही, हे पूर्ण गार झाली पाहिजे. तोपर्यंत आपण बेसन पाण्यामध्ये मिसळून घेऊया. तर आता आपण बेसनचं पातळ बॅटर तयार करून घेऊया वरच्या कोटिंगसाठी. तर त्यासाठी मी इथे बेसन घेते. हे बघा, हे वाटीभर बेसन घेतले, थोडंसं अधिक घेतलं तरी चालेल, पण मी आता वाटीभरच घेते. आणि जवळजवळ या एवढ्या बटाट्याच्या मिश्रणासाठी एवढं पुरेसं आहे, थोडंसं जरा कमी जास्त होऊ शकते इकडे तिकडे. तर मी थोडं मीठ घेते, थोडासा खाण्याचा सोडा घ्यायचा, जास्त घ्यायचा नाही, अगदी कमी प्रमाणात घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये पाणी घालायचं आहे. मी हळद घेत नाही यामध्ये, कारण सोडा आणि हळद एकत्र आले ना लाल लाल तयार होतं कलर वड्यांना, तर म्हणून मी जास्त त्यामध्ये हळद घालत नाही आहे. आपल्या भाजीमध्ये हळद आहे. आणि हे आता पाणी घालून मिसळून घ्यायचं आहे. आपले हिंग घालायचं राहिलं होतं ते मी हिंग घालून घेते. आणि हे सगळं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. घट्ट आहे, अजून पाणी घालते त्यामध्ये, गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे, पूर्ण असं मिसळून घ्यायचं. आता हे आपले बॅटर तयार झाले.
हे बघा, इतपत पातळ झालं आहे बघा. इतकंच घट्ट ठेवायचं आहे, घट्ट किंवा पातळ जास्त करायचं नाही. बघा हे एवढं असं झालं पाहिजे, हे असं एवढं पातळ झालं पाहिजे. जास्त घट्ट झालं की त्याचं आवरण खूप असं जाड जाड होतं आणि खायला बरं लागत नाही. तर हे बघा, हे असं चमच्याला लागलं पाहिजे, इतकंच घट्ट करायचं आहे. हे बघा असं. आणि आता आपण पॅटीस करायला घेऊया. आता ही भाजी आपली थंड झाली आहे पूर्णपणे, पूर्ण गार करून घ्यायची. आणि आता त्यामध्ये मी कोथिंबीर घातली नव्हती, तर ती कोथिंबीर घालून घेते. आणि या सगळ्या मिश्रणाचे ना गोळे करून ठेवायचे, म्हणजे आपल्याला प्रत्येक वेळा भाजीमध्ये हात घालायची गरज पडत नाही. गोळे करून ठेवले म्हणजे पॅटीसला लावायला आपल्याला सोपं पडेल. असे मी सगळे आता तयार करून घेते. तर हे असे मी गोळे तयार करून घेतले. हे बघा, असे करून ठेवले नाही की आपल्याला काम सोपं पडतं. आणि असे गोळे करून आपण त्या डब्यामध्ये भरून ठेवले फ्रीजमध्ये दुपारी किंवा सकाळी, आणि संध्याकाळी जर आपल्याला नाश्ता करायचा असेल तर संध्याकाळी आयत्या वेळेला गडबड होणार नाही. आता पॅटीससाठी त्रिकोणी आकाराचे पॅटीस असतात, असे कापले जातात. तर 2-3 प्रकारचे मी तुम्हाला दाखवते. आणि ब्रेड कापण्यासाठी ही अशी ताटाची सुरी घ्यायची, म्हणजे आपल्याला सहज कापता येतं. तर हे आता ब्रेडची स्लाइस घेतली मी, त्यासाठी मी इथे बघा असं असे कडेला जरा व्यवस्थित भरून घ्यायचं, नाहीतर मध्ये मसाला राहतो आणि कडेला भाजी राहत नाही त्याची. कढीपत्ता असला तर काही हरकत नाही, कढीपत्ता पोटात गेलेला चांगला असतो. आणि हे असं पूर्ण असं भरून घ्यायचं व्यवस्थित. भाजी बघा व्यवस्थित अशी भरून झाली आहे माझी. आणि दुसरी स्लाइस त्यावर अशी ठेवून द्यायची, प्रेस करायचं म्हणजे व्यवस्थित राहील ते. आणि शक्यतो पॅटीस आपल्याला बाहेर गाडीवर जर आपण खायला जातो तर त्याचे पॅटीस हे असे असतात त्रिकोणी कापलेले. हे असं हात ठेवून कापायचं, नाही तर ते वेगळं होऊ शकतं. हे बघा, हे अशा प्रकारे तयार करून ठेवायचे. हे मी 2 आता तयार केले. दुसरा प्रकार दाखवते मी तुम्हाला. पुन्हा ही भाजी घ्यायची अशी, ही दुसरी स्लाइस ठेवायची. आता मुलांची जर बर्थडे पार्टी वगैरे असेल ना, आणि तुम्हाला जर हा प्रकार करायचा असेल पॅटीसचा, तर हा एक प्रकार आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा, प्रकार म्हणजे काही नाही, कट करायचं आहे, वेगळं असं काही नाही. तर हे जे असे 4 भाग करायचे, म्हणजे हे बघा मुलांनाही दिसायला छान दिसतं ते. असे छोटे छोटे पॅटीस होतात मस्त चौकोनी, मुलांना खायलासुद्धा मजा वाटते. घेते. तर हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे बेसन, बघा. तर आता त्यामध्ये एक एक हे घेऊन तेल तापले, मी कढई ठेवली आहे तेलाची, तेल चांगलं बऱ्यापैकी तापले. आणि मी आता हे असं बघा असं मिश्रण त्या घालून मी आता हे कढईमध्ये सोडते. मीडियम गॅसवरच तळून घ्यायचे, गॅस मोठा करायचा नाही, नाहीतर आपले ते लाल होऊन जातील पॅटीस. थोडासा रंग चेंज झाला की आपल्याला ते काढायचे आहे. आता हे आपले पॅटीस तयार झालेत. हे बघा, थोडा रंग बदलला आहे. आता मी काढून घेते. बघा, आणि दुसरी मी तळायला घेते. आता हे बाकीचे सुद्धा पॅटीस माझे तयार झालेत. आता मी ते काढून घेते. बघा, जास्त लाल करायचे नाही, असे छान दिसतात, खायलाही छान वाटतात. आपले पॅटीस तयार झालेत. आता हे असे गोळे करून ठेवलेले, त्याच्यात आपण आता वडे करून घेणार आहोत. तर मिश्रण तेच आहे, भाजी तीच आहे, आपल्याला वेगळं काय तामझाम करायची गरज नाही. आणि त्याच मिश्रणामध्ये असं हे असं घोळवून आपण वडे करून घेऊया. बघा, चांगला बेसनचं चांगलं कोटिंग करून घ्यायचं आहे आणि हे गरम तेलामध्ये सोडायचे. हे असं गरम तेलामध्ये मी आधी एक वडा सोडला होता, तर त्यामध्ये हा दुसरा आता सोडते. मिश्रण जर तुम्हाला जास्त पातळ वाटत असेल बेसनचं, तर त्यामध्ये थोडं बेसन घालून घट्ट करून घ्यायचं. आपल्याला वेगळं पीठ भिजवायची गरज नाही, वेगळी भाजी करायची गरज नाही. त्याच भाजीमध्ये आणि त्याच पिठामध्ये आपण दोन प्रकार केले. आपले वडेसुद्धा आता तयार झालेत. तर आपले हे असे पॅटीस तयार झालेत गरम गरम छान असे. पावसाळ्यामध्ये गरम गरम खावंसं वाटलं तर असे नक्की करून बघा, मुलेही खुश होतील, घरचे सगळे खुश होतील. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आजचा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. आणि नवीन जर असतील माझे व्हिडिओ सगळं बघत तर त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तर तोपर्यंत धन्यवाद. त्यामध्ये आपल्याला थोडं